गरमागरम चहासोबत खाण्यासाठी काहीतरी हवं आहेत ना? नमस्कार मित्रांनो, तर करण्यासाठी सुरुवात करूया. या तिन्ही प्रकारच्या डाळी रात्रभरांसाठी भिजवून घ्यायच्या आहे. चना डाळ, मूंग डाळ नव्हती म्हणून मी मूंग घेतली, मसूर डाळ. नंतर हे मिक्सर जारमध्ये ॲड करून त्यामध्येच टाकायचं आहे मिरची, लसूण, हे सर्व मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे रवाळ पद्धतीमध्ये. बाउलमध्ये ॲड करून त्यामध्ये टाकायच्या आहे उरवून घेतलेल्या थोड्या डाळी, कढीपत्ता, जिरं, हळद, कश्मीरी मिरची पावडर, साधं मिरची पावडर, चवीनुसार मीठ, छान बाइंडिंग येण्यासाठी तांदळाचं पीठ, बेसन, कोथिंबीर हे सर्व ॲड करून एकजीव करायचं हातानेच. नंतर तुम्हाला ज्या आकारामध्ये वडे हवे असेल त्या आकारामध्ये वडे तयार करायचे आहे. गरमागरम तेलामध्ये सोडून तळायचे आहे. वडे जास्त वेळांसाठी कुरकुरीत कसे ठेवावे, तळायचे कसे, हे सर्व आपल्या सविस्तर रेसिपीमध्ये दिलं आहे. तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करून पाहू शकता. इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहत असाल तर सविस्तर रेसिपी चॅनलवरती सुद्धा दिली आहे, ते सुद्धा नक्की जाऊन पहा. कुरकुरीत डाळ वडे रेडी आहे. Thank you.